नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चवळीच्या शेंगाची भाजी. तर तुम्ही म्हणसाल त्यात काय नवीन भाजी, तर आपण नेहमीच करतो, पण तुम्ही या पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान लागते. आणि ही टिफिनसाठी मी भाजी करणार आहे आणि अगदी कमी वेळेत होती. इथे आपल्याला कोणत्याच प्रकारचं वाटण वगैरे करून घ्यायचे नाही. इथे आपण सुकी भाजी करणार आहोत आणि ही भाजी मुलांना आपण आणि लहान मोठे सर्वांना आवडेल घरामध्ये. तर ह्या ज्या शेंगा मी ह्या रात्री छानपैकी खुडून घेतलेल्या होत्या, कारण डब्यासाठी खूप घाई असते सकाळी सकाळी, त्याच्यामुळे मी ते रात्रीच इथे शेंगा वगैरे खुडून घेतलेले आहे, कारण सकाळी खूप आपल्याला वेळेचा भान ठेवून डबा करावा लागतो आणि या शेंगा खुडायच्या म्हटले खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे इथे मी सर्व पूर्वतयारी करून घेतलेली. आता ह्या शेंगा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने शेंगाची भाजी केली तर खूप छान लागते आणि तुम्हाला सांगते मी अजिबात चिवट होत नाही का काहीच होत नाही, खूप छान भाजी लागते. आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं कोणत्याच मसाल्याचं वाटण करायचं नाही, एकदम सुकी भाजी करायची आहे. तर हे बघा तुम्ही, आता मी इथे काय करणार आहे, स्वच्छ दोन पाण्याने हे बघा शेंगा धुवून घेणार आहे. आणि इथे जे दाण्यांचा कलर हे रात्रीचे आपण सोलून ठेवले त्याच्यामुळे याचा कलर चेंज झालेला आहे. तर वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकू शकता. आता इथे मी छानपैकी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि अगदी कमी वेळेत होती ही भाजी. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ते थोडीशी मसालेदार पण करू शकताय. आम्ही ज्या पद्धतीने करणार आहे तुम्हाला सांगते, जर तुम्हाला सुकी करायची असेल तर तुम्ही सुकी पण करू शकता आणि जर त्यात अंगारस्सा जर ठेवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अंगारस्सा पण ठेवू शकता. तर इथे मी आता दोन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आणि शेंगा घेताना आपल्याला गावरान शेंगा घ्यायच्या आहे आणि खूप कवळ्या पण नको आणि खूप जाड पण नको, जेणेकरून ते शिजायला पण खूप वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही ते थोड्या मध्यम आकाराच्या शेंगा घ्यायच्या आहे. तर आता हे आपण एका साईडने ठेवून घेणार आहोत. तर याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तर मी इथे घेतलेला आहे एक कांदा, थोडंसं टमाटर घेतलेलं आहे. इथे आपल्याला आपल्या आवडीनुसार इथे टमाटर घालायचे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकताय. आणि इथे घेतलेलं मी लसणाच्या पाकळ्या आणि आलं. आपण आता याची छानपैकी ते पेस्ट करून घेणार आहोत. आणि कोथिंबीर, बरेच जण याच्यामध्ये बटाटा पण टाकतात, पण बटाटा टाकल्यानंतर काय होतं, जी चवळीची शेंगाची टेस्ट असते ना ती बटाट्यावरती जाते. त्याच्यामुळे मी ते बटाटा टाकणार नाही, तर मी ते बटाटा स्किप करणार आहे. मी फक्त चवळीच्या शेंगाची भाजी करणार आहे. आणि आता आपण इथे आलं आणि लसूण हे छानपैकी बारीक करून घेणार आहोत. आता मी याला छानपैकी बारीक पेस्ट करून घेते.
तर इथे मी याची पेस्ट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपल्याला पेस्ट करायची आहे. तर इथे गॅसवरती मी आता कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकलेले आहे. इथे जर तुम्हाला तेल खूप जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त तेल वापरू शकताय, पण आपल्या शरीरासाठी तेल चांगलं नसतं, त्याच्यामुळे मी ते कमी तेलाचा वापर केलेला आहे. आता इथे तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. आता इथे तेल गरम झालेलं आपण मोहरी टाकून घेणार आहोत. इथे आपली मोहरी फुटल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे जिरं. मी तर अर्धा चम्मच जिरं टाकून घेणार आहे. आता इथे आपली मोहरी फुटलेली आपण जिरे लगेच टाकून घेणार आहोत. आणि इथे टाकायचं आहे आपल्याला कट केलेला कांदा. हा कांदा इथे आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत इथे आपण छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आलं लसणाची पेस्ट. आता परत आपण याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कांदा हा ओला असल्यामुळे थोडासा तो कलर चेंज होत नाही आहे लवकर. आता यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे मसाले. याच्यामध्ये मी टाकणार घरातला एक चम्मच मसाला, मी ते घरी केलेला हा मसाला आहे. थोडीशी हळद, एक चम्मच तिखट आणि थोडीशी ते आपण तरीसाठी टाकणार आहोत काश्मीरी तिखट. इथे आता मी सर्व मसाले छानपैकी मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता टमाटर. हे टमाटर इथे आपल्याला थोडंसं शिजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला टमाटरमधला कच्चेपणा हा कमी होतो. इथे सर्व मसाले छानपैकी आपल्याला शिजूनच घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही घाई करू नका शेंगा टाकायला वगैरे. जर तुमचे मसाले व्यवस्थित शिजले नाही तर तुमच्या भाजीची टेस्ट छान लागत नाही, त्याच्यामुळे इथे आपण छानपैकी आता हे मसाले शिजून घेणार आहोत. तर इथे आपल्या मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी टाकून घेणार कोथिंबीर आणि याच्यावरती टाकायचं आहे आपल्याला चवळीच्या शेंगा. आता हे सर्व मी ते छानपैकी मसाला आणि शेंगा मिक्स करून घेणार आहे.
आणि यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमच धनिया पावडर, कारण धनिया पावडरमुळे टेस्ट छान येते, त्याच्यामुळे मी ते अर्धा चमच धनिया पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आपण थोडीशी वरतून टाकणार परत कस्तुरी मेथी. आज जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही इथे थोडं रश्श्याची भाजी पण करू शकताय, पण मला सुकी भाजी करायची, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप सुकी पण नाही. तर हे आता मी ते छानपैकी मिक्स करून घेते. मी ते हातावरती याला क्रश करून घेते आणि याच्यावरती टाकून घेते. आणि याच्यात टाकायचं आपल्याला आता चवीनुसार मीठ. तर इथे मी आता मीठ टाकून घेते आणि इथे आपण परत याला छानपैकी मिक्स करणार आहोत. आणि याच्यावरती मी आता दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देते आणि याच्यामध्ये आता मी गरम पाणीच ॲड करणार आहे. तर इथे दोन मिनटं झालेले आहे आपल्या भाजीला. आता ही भाजी परत आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही ते पाणी न घालता ही भाजी वाफेवरती पण शिजून घेऊ शकता. पण ही आपण आता थोडीशी रस्सा भाजी करणार आहोत, म्हणजे सुकी पण नाही आणि खूप रस्सा पण नाही. तर याच्यामध्ये मी आता थोडंसं गरम पाणी मिक्स करून घेते, कारण गरम पाण्याने ते छान लागते, त्याच्यामुळे ते आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता आपण या भाजीला छानपैकी ते शिजून घेणार आहोत. आता याच्यावरती मी झाकण ठेवून देते आणि ही भाजी कमीत कमी आपल्याला दहा मिनटं तर ही भाजी शिजायसाठी लागणार आहे, कारण आपण या शेंगा अगोदर वापरून वगैरे घेतलेल्या नाही, त्यामुळे भाजीला दहा मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपली भाजी बघा तुम्ही शिजून तयार झालेली आणि इथे खूप घट्ट पण नाही केली आणि खूप पातळ पण नाही. इथे मी अंगी रसाची भाजी केलेली. या भाजीची टेस्ट खूप छान लागते, तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे झालेली आपली भाजी तयार तुम्ही बघू शकताय छान.